मी राजवर्धन कदंबांडे मी छत्रपती शाहू महाराजांचा पंतू आणि तिसरेच पद महाराजांचा चिरंजीव मी इथे खास करून आप आमच्या भारतीय जनता पक्षाचे दोघे उमेदवार मंडलिक साहेब आणि माने या दोघांच्या प्रचाराच्या निमित्ताने आणि कोल्हापूर शहरातील सर्व जनतेला आवाहन करण्यासाठी काल मी इथे येऊ आलो आहे विमानाला थोडा उशीर झाल्यामुळे काल मोदी साहेबांच्या सभेला उपस्थित राहता येत नाही म्हणून आजच्या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने मी आपल्याला आवाहन करतो की आपण आमचे दोघी भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांना मतदान करण्यासाठी कोल्हापूर शहरातील जनतेला आपण माझ्या वतीने आवाहन करावं अशी मी आपल्याला विनंती करतो मी भारतीय जनता पा पक्षाचा एक कार्यकर्ता आहे आणि महायुतीचा उमेदवाराचा प्रचार करण्याचं हे माझं कर्तव्य आहे त्यामुळं मी काही खोलात जात नाही शाहू महाराजांबद्दल मी फक्त छत्रपती शाहू महाराजांचा था वारसदार म्हणून या कोल्हापूर शहरातील जनतेला आणि जिल्ह्यातील जनतेला आमचे भारतीय जनता पक्षाच्या महायुतीच्या दोघे उमेदवारांना विजयी करा असं आव्हान करण्यासाठी मी इथं आलेलो आहे हो तीन तारखेला मी परत येणार आहे मी छत्रपती शाहू महाराजांचा वारसदारे रक्तामासाचा वारसदार आहे एवढच मी आपल्याला सांगतो आणि तर वारसदार या नात्याने मी तर जनतेला आव्हान करतो कोल्हापूर जिल्ह्यातील जनतेला आव्हान करतो की संजय मंडलिक साहेबांना आणि दुसरे जे आमचे हातकलंगण्याचे उमेदवार आहे माने साहेब या दोघांना आपण मतदान करा अशी मी विनंती करतो आणि कालीचा मान वगैरे आपल्याला सर्वांना इतिहास माहीत असेल एकोणीसशे बासष्ट साली कोल्हापूरला जे दत्तक घेण्याचं प्रकरण गाजले त्या प्रकरणामध्ये ज्यांना दत्तक म्हणून कोल्हापूर शहरामध्ये दत्तक घेताना आलं कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कुठं दत्तक घेण्यासाठी यांची जागा राहिली नव्हती त्यांचा गादीचा मान हा विषयच येत नाही ते व्यक्तिगत शहाजी महाराजांचे वारस म्हणून होऊ शकतील पण छत्रपती राजाराम महाराजांचे किंवा छत्रपती शाहू महाराज शाहजी महाराजांचे ते वारस होऊ शकत नाही कोण सांगता गादीचे वारसदार अस कोण सांगतं गादीचे वारसदारे गादीचे वारसदार ते स्वतःहून म्हणता जनता ठरवेल की गादीचे खरे वारसदार कोण आहे मी खरा वारसदार म्हणून मी काही संपत्तीचा वारसदार नाही मी शाहू महाराजांच्या विचाराचा वारसदार आहे त्यासाठी मी इथं जनतेला आवाहन करण्यासाठी आलेलो आहे बरोबर म्हणाले आपण बरोबर नेहमी प्रचाराला आलो आलोय भारतीय जनता पक्षाच्या प्रचाराला आलो आहे मला काही भाष्य करायचं नाही तो आमचा अंतर्गत प्रश्न आहे

त्यांनी ठरवायचं शाहू महाराजांनी ठरवायचं ते त्यांनी ठरवायचं ते मी फक्त भारतीय जनता पक्षाच्या दोघी उमेदवारांच्या प्रचारासाठी इथं आलोय मी तो वाद कधी ऐकला नाही हा आम आमचा घरगुती वाद आहे आम्ही सोडू दिले ना पुराँ ना पुराँ दिले मी छत्रपती शाहू महाराजांचा वारस आहे त्यामुळं त्यांचे जे काही विचार आहे ते जनतेपर्यंत पोचवायचे त्यांच्या विचारासाठी कोल्हापूर जिल्ह्याच्या जनतेला आव्हान करायचं की आम्ही भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांना पण सर्वांनी कोण कोणा कोण विचारांना आव्हान देतं शाहू महाराजांच्या विरोधात कुठलीच भूमिका मी घेतलेली नाही त्यांनी उमेदवारांनी बी घेतली नाही ती चुकीची तो प्रश्न न्यायालयाने न्यायालयान तो प्रश्न सोडवला जाईल आणि भारतीय जनता पक्षाचा त्या आरक्षणाच्या

की त्यांनी ठरवायचंय कोणाचा पाठिंबा घ्यायचा कि नाही घ्यायचा मी मागच्या धुळे शहरामधून अपक्ष निवडणूक लढवली माझ्या विरोधात एम आय एमचा उमेदवार होता फक्त तो तेवीसशे मतानी निवडून आला त्यामुळे त्याचा पाठिंबा घ्यायचा का न घ्यायचा हे त्यांनी ठरवायचं तुम्हाला माहित असेल की मुस्लिम त्यावेळेसच्या राजांनी त्यावेळेसच्या सुलतानांनी हिंदूंचे अनेक मंदिरं उद्ध्वस्त केले अनेक मंदिरं पाडली त्यामुळं त्यांचा पाठिंबा घ्यायचा किंवा न घ्यायचा हा त्यांचा विषय शाहू महाराजांच्या मी नेहमी कोल्हापूरला येतो कोल्हापूरच्या जनतेला मी भेट देतो

जिल्ह्यामध्ये धुळे शहरामध्ये सध्या राजकारणामध्ये व्यस्त आहे मी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचा धुळे व नंदुरबार दोन जिल्ह्याची बँक आहे आमची महाराष्ट्रामध्ये एकमेव बँक आहे की दोन जिल्ह्याची बँक आहे त्या बँकेचा मी गेल्या साडेबावीस वर्षापासून चेअरमन आहे आणि पंचवीस वर्ष त्या बँकेचा चेअरमन राहण्याचा महाराष्ट्रामध्ये एकमेव मी असा माणूस आहे की जे पंचवीस वर्ष राहू शकतो आणि मी अनेक निवडणुकीमध्ये आमदार म्हणून निवडून आलेले कोल्हापूरच्या जनतेची मागणी असेल किंवा आमच्या भारतीय जनता पार्टीने उमेदवारी दिली किंवा मला डोळ्यातनं उमेदवारी दिली तर मी सक्रिय राहील कुठून तो तो काम करत तो नहीं, नहीं, तो मी ऍक्टिव्ह मी होतो पण एकोणीसशे कोल्हापूरला राजवाड्यात भवानी मंडपामध्ये माझं वास्तव्य होतं त्यावेळेस माझी आजी विजय माला राणी साहेब तिथं भवानी मंडपात राहत होत्या आणि मी इथं कोल्हापूरमध्येही कार्यरत होतो पण एकोणीसशे नव्वद साली मी जिल्हा मध्यवर्ती स सहकारी बँकेमध्ये संचालक म्हणून निवडून आलो त्यावेळेस मला वाईस चेअरमन तिथं आमचे त्या काळातले नेते सौरभसिंग नाईक साहेबांनी मला वाईस चेअरमन केलं पुढं दुसरे नेते आमचे आमरीश पटेल साहेब आमदार सध्या आमदार आहेत ते त्यांनी मला ते मंत्री झाले दोन हजार तीनला त्यांनी मला तिथं जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये आमदार केलं त्या मी धुळे शहराच्या धुळे जिल्ह्याच्या राजकारणामध्ये व्यस्त झालो दोन हजार चार साली मी आमदार म्हणून निवडून आलो एकोणीसशे चौऱ्याण्णव पंच्याण्णव साली मी अपक्ष म्हणून आमदार तिथं निवडून आलो त्यामुळं थोडंसं तिथं व्यस्त असल्यामुळं इकडं मला वेळ कमी देता आला आणि आजही मी कोल्हापूरला येत असतो मी या मी या जिल्ह्याच्या लोकांना मतदारांना इथं आव्हान करायला आलो आहे की आपण भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांना दोघी हातकलंगणी आणि कोल्हापूर शहराच्या उमेदवारांना आपण मदत करा ही विनंती करण्यासाठी मी इथं आलेलो आहे कोल्हापूर आणि हातकलंगणी दोघी मतदारसंघामध्ये राहणार नाही मी मला जेवढा वेळ मिळेल मी धुळे मतदारसंघामध्ये प्रचार आहे तिथं मी प्रचार प्रमुख आहे तिथलाही मला प्रचार करायचा आहे कोल्हापूर जिल्ह्यातही प्रचार करायचा आहे दोघे कोल्हापूर मतदारसंघामध्ये नाथकलंगणी मतदारसंघामध्ये दोघी ठिकाणी मी जाणार आहे या निवडणुकीत नागरिकांचं जनतेचं मत म्हणून तुम्हाला भाजपने इकडे का ते आपण ठरवायचं मला कोल्हापूर आणि जबाबदारी दिली आणि धुळे लोकसभा मतदारसंघाचा मी निवडणूक प्रमुख आहे त्यामुळं धुळ्याची माझ्याकडे जबाबदारी आहे नुसतं आतकालंगणे आणि कोल्हापूर शहराची जबाबदारी माझ्याकडे नाही आहे शहाजी महाराज हे शाहू महाराजांचे बाचे होते म्हणजे राजाराम महाराजांचे बाचे होते त्यावेळेस ब्रिटिश काळामध्ये राजगादी आपल्याला मोकळी ठेवता येत नव्हती म्हणून तारा राणी राणा राणीसाहेबांनी ज्या आईंच्या आई होत्या सख्या आई होत्या बडोद्याच्या मोठ्या प्रिन्सेस होत्या त्यांनी त्याला दत्तक घेतलं शहाजी महाराजांना जे आईंचे आतेभाऊ होते आणि कमिटमेंट केलं होतं म्हणून ते इथले कोल्हापूरला दत्तक आले ते मूळचे देवाचे तुकोजीराव महाराज तुकोजीराव पवार म्हणून त्यांचं नाव होत कसं काय म्हणणार मी शाजी महाराज वंशज होते कोल्हापूरचे उमेदवार पुरोगामी विचारांचा हे घेऊन पुढे जातोय तर याबद्दल आपली भूमिका ही अगेन्स्ट आहे तर याबद्दल माझी भूमिका अगेन्स्ट ते कसं काय ठरवलं प्रचाराला तुम्ही भाजपच्या जर असेल तर उमेदवार विरुद्ध आहे ना तर प्रचाराला पण भाजप चाला भाजप विरुद्ध महाविकास महाविकास आघाडी विरुद्ध महायुती असं चालू तर आपली भूमिका महायुतीच्याच बाजूने आलोय भाजपच्याच बाजूने प्रचाराला आलोय आणि कोणी सांगितलं की भारतीय जनता पक्ष हा शाहू महाराजांच्या विचाराच्या विरोधात आहे बरोबर मानता येते मी त्यांचे विचार

किरण शिंदे आमचे सहकारी एक एक, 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 एक शाहू महाराजांना फक्त कोल्हापूर जिल्ह्यापर्यंत करू नका शाहू महाराज हे पूर्ण महाराष्ट्राचेच नाही तर देशाचे देशाचे आराध्य दैवत शाहू महाराजांच्या विचारांवरतीच हा महाराष्ट्र चालत आहे या ठिकाणी जे आलेले आहेत राजवर्धनजी कदम माने चे है। ते हे शाहू महाराजांच्या रक्ताचे वारसदार म्हणून या ठिकाणी आले राहिला प्रश्न घरगुती याचा तो कौटुंबिक आहे त्या कौटुंबिक वादाच्या प्रश्नावरती ते त्यांच्या पद्धतीने हे करतील आज ज्या पक्षाच्या संदर्भात त्यांनी भूमिका घेतली त्यांचं असं मत आहे की त्या पक्षाच्या भूमिकेशी अजिबात त्यांचं म्हणजे की त्या पक्षाशी आहे परंतु त्यांच्या निदर्शनाला असं आलेलं नाही की भाजपा हा पक्ष जातीवादी पक्ष आहे किंवा अशा पद्धतीचा पक्ष आहे त्याच्यामुळे त्याच्यावरती फार भाष्य करण्याची गरज आहे असं तो कौटुंबिक वाद जुना आहे तो आम्ही आमच्या स्तरावर सोडू नाही बिलकुल नाही जुना वादासाठी मी नाही आलोय सर्व जनतेला मी आवाहन करतो की तुम्ही संजय मंडलिकांना आणि दरीशील मानेंना मतदान करा यासाठी मी इथं आलो एक भाजपचा पदाधिकारी म्हणून जबाबदार पदाधिकारी म्हणून देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टी सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक ला, फॉलो आणि सबस्क्राइब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका